भारतीय सैन्य दलाच्या समर्थनार्थ बदलापूरमध्ये आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली भव्य तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय लष्कर, वायुदल आणि नौदल या तीनही सेनादलांचे मनोबल वाढवण्यासाठी तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी या भव्य तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. बदलापूर पूर्व जुनी नगरपालिकेपासून या तिरंगा यात्रेची सुरुवात करण्यात आली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक रमेशवाडी येथे या यात्रेचा समारोप करण्यात आला. बदलापूर शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या यात्रेत आपला सहभाग नोंदविला. यावेळी बदलापूर शहरातील नागरिकांसह भारतीय जनता पक्षाचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, बदलापूर पश्चिम शहराध्यक्ष किरण भोईर, माजी नगरसेवक शरद तेली, संजय भोईर यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. यावेळी ज्या भारतीय सैनिकांनी भारताची मान देशासह संपूर्ण जगामध्ये उंचावली त्यांना सलाम करण्यासाठी या यात्रेचे आयोजन करण्यात आले असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी म्हटले आहे.
पाकिस्तानने जे काश्मीरमध्ये आपल्या निरपराधांना मारले गेले आणि त्यानंतर जे प्रत्युत्तर दिलं, त्या सैनिकांना सलाम करण्यासाठी खऱ्या अर्थाने आजच्या या रॅलीचं आयोजन आहे. ज्या सैनिकांनी भारताची मान देशामध्ये नाही जगामध्ये उंचावली, त्यांना सलाम करण्यासाठी बदलापूर सज्ज आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांना निश्चितपणे ताकद देण्यासाठी या देशाच्या पंतप्रधानांनी घेतलेले निर्णय निश्चितपणे स्वागतार्ह आहे आणि म्हणून आजच्या सर्व लोक या ठिकाणी उतरले. सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
भारतीय सैन्याच्या पाठीमागे हा भारताचा प्रत्येक नागरिक हा त्यांच्या पाठीशी उभा आहे. कारण की आपण पाहिलं असेल, ज्यावेळेस हे सैनिक भारत पाकिस्तान युद्धामध्ये ज्यावेळेस लढाई करत होते त्यावेळेस आपण शांततेमध्ये झोपत होते. याचं कारण म्हणजे आपलं हे देशाची जी ताकद म्हणजे जे सैनिक आहेत हे या ठिकाणी आपलं जीव हे धोक्यात घालून त्या ठिकाणी युद्धात गेले होते. आणि मला अभिमान आहे या भारत देशाचा की असे सैनिक आहेत या देशाला लाभलेले की त्यांनी काही क्षणातच 15 ते 20 मिनिटांमध्ये जो दहशतवाद्यांचा जो काही त्यांचे ठिकाणं असतील सर्वच्या सर्व ही ठिकाणं या ठिकाणं उद्ध्वस्त केलेले आहेत. आणि म्हणूनच आज आम्हाला अभिमान वाटतो की ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या प्रत्येक धोरणाच्या मागे हा संपूर्ण भारतीय नागरिक त्यांच्या पाठीशी उभा आहे. आणि या लढ्याचं जे नेतृत्व ज्या करत होते त्या सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांचा आवर्जून या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. त्याचे नेतृत्व या महिला करत होत्या. म्हणून सर्वच नागरिक आज भारतीय सैन्याच्या पाठीमागे आहे. यासाठी ही तिरंगा पदयात्रा काढण्यात आलेली आहे.
ज्या सैनिकांनी सीमेवरती जाऊन लढाई केली त्या सैनिकांचा सत्कार, त्या सैनिकांचं मनोधैर्य उंचवण्याकरता आणि या देशाचा मान राखण्याकरता आज या ठिकाणी भारतीय बदलापूरच्या वतीनं ही या तिरंगा यात्रा या ठिकाणी काढली आहे. 500 पेक्षा जास्त माजी सैनिक या बदलापूर शहरात राहतात. या ठिकाणी एक सर्व्हिसमॅन आपल्याला दिसत असतील आणि त्यांना लिडिंग करायला आम्ही या ठिकाणी लावलेलं आहे की सर्व पक्षीय, सर्व नागरिक या आमच्या तिरंगा यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. एक सन्मान, सैनिकाचा सन्मान कसा करावा तो या ठिकाणी आम्ही या तिरंगा रॅलीतून बदलापूरकरांनी दाखवलेला आहे. आज जे सैनिक या युद्धामध्ये शहीद झाले त्यांना सुद्धा आम्ही मानवंदना देतो आणि ज्यांनी विजय प्राप्त केलेला आहे त्यांना सुद्धा आम्ही मानवंदना देतो आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रचंड गर्दी आज या तिरंगा यात्रेला झालेली आहे. खऱ्या अर्थानं बदलापूरकर यामध्ये सामील झालेले आहेत. मला अभिमान वाटतो आणि या ठिकाणी आमचे एक सर्व्हिसमॅन जे आहेत त्यांनी या तिरंगा यात्रेचं लिडिंग केलेलं आहे. स्वतः आमदार साहेब या ठिकाणी आहेत. प्रजापती ब्रह्मकुमारी या ठिकाणी त्यांची सुद्धा टीम आल्यामुळं सर्व बदलापूरकर या यात्रेमध्ये सामील झालेला आम्हाला अभिमान वाटतो. बदलापूरकर सलाम करत आहेत त्या हिंदुस्थानी सैनिकांना. धन्यवाद.
जो काही पराक्रम केला आहे तो पराक्रम या ठिकाणी त्यांच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी ही आम्ही प्रचंड अशी तिरंगा यात्रा काढलेली आहे. पहलगाम मध्ये जो आमच्या यात्रेकरूंवर हल्ला झाला त्या हल्ल्याचा आम्ही जो बदला घेतला आणि आमच्या सैन्याने जो बदला घेतला, भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतचा बलशाली भारत कसा आहे हे दाखवून दिलं. त्यासाठी या तिरंगा यात्रेचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलंय. बदलापूरमधील सैन्य दलाचे अधिकारी आणि सर्व नागरिक यामध्ये सामील झाले.
प्रतिनिधी Hrishikesh Rokade, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.